उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू आणि ज्यांना आम्ही लहानपणापासून एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून मानत आलो असे रमाभाऊ, आमचे मित्र माननीय राजेशजी इकडे, मंचावर उपस्थित असलेले, आता त्यांचं आपण दीड तास की 2 तास 57 मिनिटं भाषण ऐकलं ते आमचे मित्र डॉक्टर विकासजी बाहेकर, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या पत्नी आरती कोलते, मंचावर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे आमचे जनता कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चव्हाण सर, हे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्यांनी केलं त्या शांताताई घरचे, या ठिकाणी सर्व या कार्यक्रमाला मागच्या 2-2.5 तासापासून अतिशय शांततेनं काही जास्त मुवमेंट्स न करता उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनींनी, कारण आजच्या कार्यक्रमानंतर जेवणाचा कार्यक्रम नाही आहे तरी सर्व शांतता बाळगून आहे, त्याच्यामुळे सर्व या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींना सर्वप्रथम आज गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्याला नूतन वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझ्या आई वडिलांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आणि आज खरं म्हणजे राजूभाऊ तुम्ही सांगितलं की माझ्यापासून हे गुपित ठेवलं, तर हे गुपित माझ्यासाठी गुपितच आहे, कारण आपल्या परिवारामध्ये काही गुपित राहू शकत नाही हे तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. पण अचानक एका दिवशी आमचे चव्हाण सर आले, असं असं करा म्हणून करा. आता अशा बऱ्याच गोष्टी आपण म्हणतो की ते करायचं आहे आणि त्या होतातच असं काही नाही आहे. म्हटलं सर आले विचारायला करा म्हटलं, ते पुढे बुलबुल्यानंतर पत्रिकाच घेऊन आले ते डायरेक्ट. तोपर्यंत मला या विषयावर मध्ये काहीच माहित नव्हतं. त्यामुळे जसं हे तुमच्यासाठी सरप्राईज होतं तसं माझ्यासाठी सरप्राईज होतं. मला बऱ्याच लोकांनी विचारलं काय कार्यक्रम आहे बुवा तुमचा, म्हटलं मला नाही माहित. म्हटलं माझं नाव कुठे आहे? नाही तुमचं नाव आहे म्हटलं. म्हटलं माझं नाव म्हणजे मी निमंत्रक आहे का? म्हटलं नाही, म्हणजे तुम्ही निमंत्रक नाही, पण तुमचा काहीतरी ग्रंथ आहे त्याचं ते प्रकाशन आहे. तर तेव्हा म्हणजे मी अनभिज्ञ होतो या सर्व गोष्टीची. मला इथे एक सरप्राईज, म्हणजे सरप्राईज असं होतं की त्यांनी विचारलं होतं, पण आता 10 गोष्टी विचारल्या जातात त्या सगळ्याच येतात असं काही नाही आहे. आज तर म्हणजे अचरणच झालं, कारण आपल्याबद्दल चांगलं आहे त्याच्या आजपर्यंत सवयच नाही. आता इथं पत्रकार नसतील, नाही तर 2004 मध्ये राजूभाऊने सांगितलं मी उभा होतो आणि नंतर 14 मध्ये उभा होतो, तर माझ्याबद्दल जे काही छापून आलं ते सगळं असं होतं की मलाही ते वाचून असं वाटत की माझ्या इतका वाईट माणूस या मतदारसंघात नाही. आणि हा डोस इतका ओव्हरडोस झाला ही असं काही एवढं कर्तृत्व नाहीये किंवा एवढा त्याचा गौरव केला पाहिजे असंही काही नाही आहे. एक माणसाचं सामान्य जे काम असते ते ॲज अ डॉक्टर आहे तुम्ही, डॉक्टरला जे अभिप्रेत आहे, जे तुमचे मेडिकल इथिक्स आहे, त्या मेडिकल इथिक्सला धरून तुम्ही प्रॅक्टिस करायला पाहिजे. To save a person's life is your priority, money comes afterwards. त्याच्यामुळे आपण काही म्हणतो त्याच्यातलं हे केलं किंवा काही नाही, आपण जर हिपोक्रेटिकची ओथ घेतली आहे, आपण ते करायला पाहिजे. आता बाकी लोक करत नसतील तो भाग वेगळा आहे, पण आपण त्या ह्याच्याप्रमाणे चालतो आणि त्याच्यामुळे ते होत गेलं. आयुष्यात अशा बऱ्याच गोष्टी आहेत, जर तुम्ही नॉर्मल जे माणसाचं जगण्याचं जे आहे ते जर फॉलो करत राहिले तर ऑटोमॅटिकच चांगल्या गोष्टी आपल्यातून होत राहतात. आणि विशेष म्हणजे खरंच म्हणजे लोकांना त्या पेपरमध्ये वाचून अशी कल्पना झाली की I belong to very hi-fi society. मला वाटतं या पुस्तकातही कोणतरी लिहिलेलं आहे की माझं एज्युकेशन मुंबईला झालं, असं काहीच नाही आहे. रमाकांत भाऊला माहिती आहे, सातवीपर्यंत मी जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा नरवेल येथे शिकलेलो आहे. आणि त्याच्यानंतर मग सातवी नंतर शाळा माझी मलकापूर, मलकापूर नंतर अमरावती, नंतर मग पुढे असा आपला म्हणजे शैक्षणिक जीवनातला प्रवास आहे. आणि त्याच्यामध्ये खरंच हे बाबांचं हे आहे इन्स्पिरेशन किंवा प्रेरणा, ते खरंच आहे. कारण त्यांना खूपच म्हणजे मनापासून इच्छा होती की मी डॉक्टर झालो असतो जर मला फॅमिलीतून सपोर्ट मिळाला असता. आणि भाऊंनी जसं सांगितलं की वडील म्हणजे माझे आजोबा 23 साली वारले आणि बाबाचा जन्म 21 सालचा, त्याच्यामुळे हार्डली ते 1.75-2 वर्षाचे असतील त्यावेळेस वडील गेले, त्याच्यामुळे ते एज्युकेशन घेऊ शकले नाही. आणि मग त्यांना ते जे नेहमी शरीराला बोचत असायचं आणि घरी तुम्ही सांगितले ते इंजेक्शन हे करायचे ते करायचे, आणि तेव्हाही विकास दादा ते कोणाकडून एक पैसा घेत नव्हते. आमच्या घरातल्या काही माणसांची जिवारी यायची की ते आहे तो इंजेक्शन घ्यायला आला की ते त्यावेळेस काही डिस्पोजेबल नव्हतं, ते सगळं बॉईल करावं लागत होतं. मग तो त्यावेळेस गॅसही नव्हते, तो स्टोव पेटवा ते करा, तर ते तिथे जे माणसं होते डेली करणार त्यांच्या जिवारी यायचं की काय भानगड आहे, पैसे घेत नाही काय नाही, बाजूला आपल्याला ते गॅसवर गरम करा ते बरं, ते पूर्ण म्हणजे ते डॉक्टर्स होते, त्याच्यामुळे प्रिकॉशन जास्त घ्यायचे. म्हणजे ते 10 मिनिटं की 15 मिनिटं उकळलंच पाहिजे, मग ते उचलायचं हे करायचं, म्हणजे आपण त्याच्यातलं असलो एक एक्सपर्ट किंवा ॲज अ डॉक्टर क्वालिफाईड, तर त्याला जरा कॉन्फिडन्सपेक्षा मग ओव्हर कॉन्फिडन्स झाला तर ते असं करायचं. तेव्हापासूनच मला मग ते की म्हणजे it was a dream of him म्हणून मला, नाहीतर मी म्हणजे NDAच्या परीक्षेत मी पास झालो होतो, आर्म फोर्सेसच्याही परीक्षेत मी पास झालो होतो. पण त्यावेळेस जरा बाबांना त्या फील्डबद्दल अट्रॅक्शन असल्यामुळे मी तिकडे गेलो, नाही तर मग NDA वगैरे मध्ये गेलो असतो तर मलकापूर वगैरे काही संबंध आला नसता. पण एक ते होतं. नंतर ज्यावेळेस मग पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, बऱ्याच ऑपॉर्च्युनिटीज होत्या, बरेच लोक म्हणजे मी मलकापूरमध्ये जो हॉस्पिटलसाठी प्लॉट घेतला तर औरंगाबादमध्ये सेंट्रल लोकेशनला त्याच किमतीमध्ये प्लॉट मिळत होता. पण नाही, आपण मला म्हणजे असं बाहेर काही कधी सूट झालं नाही. आताही मी बाहेर गावावर गेलो, जितक्या लवकर इथं पोरं येते त्याचा प्रयत्न करत असतो. माझ्या मुलांना मी म्हटलं होतं, गौरवला आणि प्राचीला, की तुम्हाला जिथं पाहिजे तिथं तुम्ही प्रॅक्टिस चालू करा. तर त्यांची एक अट होती की तुम्ही याल का बा तिथं? म्हटलं मी नाही येणार. मग म्हणजे ते या म्हणे, आम्ही जात नाही. म्हणजे हे कसं की आपला म्हणजे ऑटोमॅटिक सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि एक हे मित्र जमा करण्याचा तो पहिल्यापासूनच आहे. खानदानी शौक म्हटला तरी चालेल. वडिलांनाही सवय होती, ते कधी शांत बसायचे नाही. त्यांचाही म्हणजे जरी ते शेतकरी होते तरी शेतीमध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता, कारण त्यांना नेहमी ते त्यांनी आयुष्यभर ते दुःख त्यांनी पाळलं, जोपासलं की मी शिकू शकलो नाही, त्यामुळे शेतीमध्ये इंटरेस्ट नव्हता. शेती आईच सांभाळायची. आणि ते मग हेच असं आपले मित्रपरिवार, त्यांच्यामध्ये बसणं उठणं आणि असं त्याच्यामुळे ते वडिलांपासूनच मिळालं. आणि आपण मग तेच पुढे नॉर्मल कोर्समध्ये सुरू ठेवलं. पण त्याचा असा गौरव ग्रंथ काढायचा आणि त्याचा हे करायचं, मला तरी असं वाटत नाही की हे जास्त झालं, पण ठीक आहे. आता सर इथं 2 वर्षापासून आले, सरांचा परिचय माझ्याशी तेवढा अगोदर नव्हता. ते जरी मला ओळखत असले तरी मी त्यांना ओळखत नव्हतो. त्यांना वाटलं असेल बा कदाचित, म्हणून नाही त्यांनी डेअरिंग केलं ते करायचा. पण जर सर तुम्ही ते 4चे आणि 14चे वर्तमानपत्र कधी वाचले ना, तुम्ही कधी विचार केला नसता की हा गौरव ग्रंथ आपण काढावा. म्हणजे इतकं काही आहे, माझ्याकडे कटिंग असतील, मी पाठवून दिले एखाद्या दिवशी तुम्हाला, त्याचं हे करा, तुम्ही खरंच हे केलं नसतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या ठिकाणी हे काय कोणाचाही गौरव ग्रंथ म्हणा, काही सत्कार करायचा, याबद्दल म्हणजे जसं आता विकास दादांनी सांगितलं की बा प्रत्येक माणसाचे प्रॉस अँड कॉन्स असतात, ते काही चांगल्या गोष्टी असतात, काही वाईट गोष्टी असतात. त्याच्यामध्ये कोणीच वाईट गोष्ट काही लिहिलेली नसेल, मी तर काय वाचलेलं नाही त्यातून, तो वाईट कोणीच लिहित नाही. बरं, 100% करेक्ट कोणीच ना असू शकत नाही.
100% मी 100% चांगला आहे, वाईट त्याचा माझे रिलेशन आहे असं तर काही होऊ शकत नाही. पण ते कोणाबद्दल सत्कार करताना किंवा लिहिताना ते चांगलंच लिहावं लागते आणि that is compulsory. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी त्याच्यात येतात आणि मग त्याचं जे विश्लेषण होते त्याच्यावर जे भाष्य होते अजूनही त्या पुढच्या ह्याच्यात जाते आणि ते ते या ठिकाणी सगळं रिफ्लेक्ट होते. तर असं काही नाही आहे. खरं म्हणजे सर्जरी ही माझी पॅशन आहे, म्हणजे मला आनंद मिळतो सर्जरी केल्यामुळे आणि त्याच्यामुळे पैसा हा पार्टच नाही आहे. कोणी जर मी मागे यांना सांगितलं होतं संजय पाटीलना, ते आले त्यावेळेस मी एक व्हिडिओ सर्जरी पाहत होतो आणि मी त्यांना म्हटलं होतं, मी बोललो होतो तुमच्याशी की कोणाची फुकटची करायची असेल तरी मी करून घेईन, पण मला हे करायचं आहे. अजूनही भेटला नाही मला पेशंट भेटेल पण. तर हे एक ते पॅशन आहे. आणि ते माझ्या मी ज्यावेळेस म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन केलं त्याच वेळेस होतं, कारण मी तुम्हाला माहित आहे की आपल्या वेळेस हाऊस जॉब होते आणि हाऊस जॉबमध्ये मी एक जॉब सर्जरीमध्ये केला, एक ॲनेस्थेशियामध्ये केला. तर माझे जे प्रोफेसर आणि हेड ऑफ डिपार्टमेंट होते ॲनेस्थेशियाचे, माझ्या लग्नालाही नरवेलला आलं होते, पण माझं लग्न MBBS झाल्यावर झालं होतं. तर घरात एकटाच होतो मी आणि ते घाई होती आजीला वगैरे, आणि ते लग्नाला माझ्या नरवेलला आले होते. म्हणजे नरवेलची परिस्थिती त्यावेळेस म्हणजे ट्रेनने मलकापूरला यायचं, इथून बसने जायचं. तर त्यावेळेस माझे जे प्राध्यापक होते ते प्राध्यापकांनी येतात, तर ते बाबांना इतके मागे लागले की याला ॲनेस्थेशियामध्ये तुम्ही करायला लावा आणि मी याला गोल्ड मेडल 100% याला गोल्ड मेडल मिळेल म्हणून, म्हणजे पास व्हायची गॅरंटी होती. पण मला आता इतका प्रॉब्लेम आला की एवढे आपल्याला म्हणजे खरंच मनापासून प्रेम करायचे माझ्यावर. मी एक चांगला स्टुडंट होतो त्यांचा आणि खूपच चांगलं म्हणजे इथं आले ते त्याच्यावरूनच ते दिसतं की खूप चांगले, आरतीला पण चांगले ओळखायचे ते, हिला पण त्यांनी म्हणजे माझ्या अपरोक्ष की याला तू ॲनेस्थेशियाच करायला सांग. पण मला काय नाही काय होतं म्हणजे पहिल्यापासूनच ते जायचं तर मग हेच करायचं, तर दुसऱ्या कोणत्या ब्रँचला जायचंच नाही हे मनापासून पक्क केलेलं होतं आणि ते माझी पॅशन आहे. त्याच्यामुळे कोणतेही पेशंट, पैसे हा सेकंडरी विषय, ते भेटतील नाही भेटतील आणि त्याच ह्याने मी प्रॅक्टिस करणं आजही मला काहीच वाटत नाही कोणी पैसे माझ्याकडे म्हणजे जे तुम्ही सांगितलं की भरमसाठ खरंच नाही आहे. आजही म्हणजे मला 20,000 मागावं लागतं त्या पोराला, पण त्याचं मग कधी दुःखही वाटत नाही, आनंदही होत नाही जास्ती जे आले तर. त्यामुळे तो एक वेगळाच भाग आहे. बाकी या संस्थांमध्ये या लोकांची साथ लागली. नानासाहेब आहेत, अगोदर बापूसाहेब होते, डॉक्टर DM Kolte होते, आमचे डॉक्टर इंगळे काका होते. हे सगळे लोक मार्गदर्शन करत होते, त्यांच्या ह्याच्यात मग आम्ही सुरू केलं. आणि मग असंच किंवा या लोकांनी या संस्था उभ्या केल्या, या संस्था एवढ्या चांगल्या जागेवरती आहे. विशेष म्हणजे भाऊ डॉक्टर बाहेर ह्या जागा ह्या संस्थाचालकांनी विकत घेतलेल्या आहे. एकही त्याच्यामध्ये कोणी डोनेट केलेली किंवा कोणती कोणती ई क्लासची लँड नाही आहे. आणि त्याच्यामुळे मग माझ्या डोक्यात असं आलं, मी मग इकडे प्रदीप कोलते आमची जी नवीन मंडळी आहे त्यांना म्हटलं किंवा त्या जुन्या लोकांनी एवढ्या प्रॉपर्ट्या घेऊन ठेवल्या, आज आपलं जनता कॉलेज, नूतन विद्यालय हे सेंट्रली लोकेटेड आहे, तर मग आपणही काहीतरी घेतलं पाहिजे, नाही तर आपणच त्याच्यातले दुकान काढतो, विकतो आणि ते करतो, मग आपलं काय कॉन्ट्रीब्युशन आहे? म्हणून मग आपण त्या ठिकाणी ते सुरुवातीला तिकडे 5.5 एकर जागा घेतली, नंतर मग रिक्वायरमेंट होती ती 10 एकरची, 10 एकर घेतली, इंजिनिअरिंग कॉलेज झालं. अशा रीतीनं ते म्हणजे सर्व लोकांचं जे सहकार्य मिळत गेलं आणि त्याच्यातून ह्या गोष्टी होत गेल्या. म्हणजे ते काही माझं एकट्याचं हे नाही आहे, that is a team efforts. या भातृमंडळ तुम्ही पूर्वीचा भातृमंडळ हॉल पाहिला असेल, त्याच्यामध्ये इकडून खोल्या होत्या, हे मधलं ओपन होतं, याला हॉलचं गेटअपच येत नव्हतं. मग असे सगळे आम्ही भातृमंडळाचे सदस्य बसून म्हटलं, याला रिनोव्हेट केलं तर चांगलं करायचं, हे करायचं, हे पाडावं लागते, ते पाडावं लागते, जिना काढून टाकावं लागते. एवढं मेजर काम होतं की हे जे उचललं तर याला ते ट्रकला लावणारे 100-100 जॅक लावून हा मधला कॉलम ते टाकलाय. तर हे सर्व टीम वर्कमुळे झालं आणि ते लोक मला चांगले भेटत गेले, त्याच्यामुळे हे होत गेलं. म्हणून हे जे आहे हे सगळं टीम वर्कचं काम आहे, हे काही एकट्याचं काम नाही आहे. आणि त्याच्यामुळे जे काही मला जे सोबती भेटले, जे गाईड ज्यांनी केलं, मार्गदर्शक भेटले, जे माझ्यासोबत राहिले, इव्हन आमचा जो स्टाफ असेल, कॉलेजचा असेल, शाळेचा असेल, इंजिनिअरिंग कॉलेजचा असेल, तिकडे सायन्स कॉलेजचा असेल, त्यांनी जे सहकार्य केलं, मनापासून सहकार्य केलं की बाबा आपल्या या छोट्याशा स्पेसमध्ये काहीतरी हे इन्स्टिट्यूट चांगले झाले पाहिजे, आणि त्या भावनेतून हे सगळ्या गोष्टी होत गेल्या. पण माझ्या तरी मते की हे जरा अति झालं. असो, मी आपण सर्वांनी ते केलं आणि या ठिकाणी आपण सगळे म्हणजे उशीर झालेला असताना सुद्धा उपस्थित राहिले. मला जे प्रेम आपण सर्वांनी दिलं, जे सहकार्य दिलं, ज्येष्ठांनी जे आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. आणि पुढील जे काही राहिलेलं आहे, 75 होते नाही होत ते माहीत नाही, 100 तर होतच नाही. यांना तुम्हाला करायचं नाही आहे तो कार्यक्रम, म्हणून तुम्ही 100 सांगता. त्यांनी रिजनेबल बोलले की कमीत कमी 75 होऊ शकतो.
100.
आता अनरिजनेबल गोष्टी करून फालतू झाडा ठरवायचं तर मला काही ते मान्य नाही, कारण 100 मध्ये पाय घासत जाणं काही योग्य नाही. त्यामुळे 75 बरं वाटतं मला, पण तुम्ही म्हटलं तर मग तुमच्या मला दुसरं एक तत्व लागली, यांना करायचं नाही ते म्हणून हे 100 100 करून राहिले.
असं मला वाटलं ते. कारण ज्या गोष्टी नाही आहे त्या ऍक्सेप्ट करायला पाहिजे, त्याच्याप्रमाणे पुढे जायला पाहिजे, असं गमतीचा भाग आहे. तर सर्व या ठिकाणी आले, मला आपल्या सर्वांचं सहकार्य लाभतच राहिलं. या पुढच्या काळातही आपलं सहकार्य, आपले आशीर्वाद असेच मिळत राहतील आणि असेच मिळत राहो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण सर्व मंचावर 3 घंट्यापासून ऐकून, एकच गोष्ट ऐकून राहिले. खरंच म्हणजे तुमच्या टॉलरन्सबद्दल मी तुमचं आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि खास करून आमचे चव्हाण सरांचे आभार मानतो की ठीक आहे, मला ते आवडत नाही पण तुम्ही केलं आणि केलं, तुम्ही म्हटलं आणि ते केलं, त्याबद्दल तुमचंही अभिनंदन करतो आणि आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.